ही आहे आपली मसाला भेंडी. तर मसाला भेंडी कशी बनवायची, चला तर आपण सुरुवात करूया रेसिपीला. नमस्कार, मी प्रयाग प्रयाग रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बघणार आहे भरली भेंडी. त्यासाठी मी ही छोट्या छोट्या कवळ्या भेंड्या धुवून सुकवून घेतलेल्या आहेत, चांगल्या स्वच्छ धुतलेल्या आहेत आणि कपड्याने कोरड्या केलेल्या आहेत. तर आता ही मी कट करून घेणार आहे. तर कट कशा करायच्या हे आणि हे टोप काढून अशा पद्धतीने मी कट करून सर्व घेणार आहे. त्यासाठी लागणारं वाटणाचं साहित्य, हे भाजून घेतलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि जिरे, हे जिरे हे वाटण करून घेणार आहे. आता हे आपल्या मिक्सरचं भांड्यातनं वाटण काढून घेणार आहे. असं वाटण हे तर मी शेंगाचं कूट, मीठ, हळद आणि काळा मसाला घेतलेला आहे. हे आपण सर्व एकत्र करून भेंडीमध्ये आपण भरून घेणार आहे. हे आता सगळं असं सर्व मी मिक्स करून घेणार आहे. एकदम अशी चटपटीत आपली मसाला भेंडी. हे मिक्सरचं भांडं मी विसळून घेतलेलं आहे, त्यात वाटण बुडायला राहिलेलं थोडं. हे असं सगळं एकत्र करून घ्यायचं. आणि जे आपण कापून घेतलेली भेंडी आहे त्यात असं आपण भरून घेणार आहे सर्व वाटण. अशा प्रकारे मी सर्व भेंडी भरून घेणार आहे. हे आता आपण सर्व भरून घेतलेले आहे. मी आता कढई तापाय ठेवलेली आहे, त्यात मी तेल कडवून फोडणी देणार आहे. तेल आपलं चांगलं कडलेलं आहे, त्यात मी मोहरी टाकणार आहे.
थोडंसं जिरं, थोडीशी हळद फोडणीला आपल्या फोडणीला टाकली म्हणजे सगळं इकडं लागते. थोडा हिंग आणि आपली भरून घेतलेली भेंडी. आता आपण चांगली अशी परतून घेऊया, एकदम चटपटीत अशी. असं आपण सगळीकडून त्याचा मसाला सर्व बाजू ते असे आपण परतून घेतलेले आहे. आता सगळीकडून आता एक एक वाफ घ्यायची, म्हणजे आपली भेंडी असतानाच मऊ असते, आणखी थोडीशी मऊ शिजली जाते. ते अशी एक पाच मिनटं ठेवणार आहे. पाच मिनटं शिजवून वाफ झालेली आहे. मी आता परतून घेणार आहे अशी. आता मी आपली ही भेंडी तुम्ही बघू शकता शिजलेली आहे, एकदम मऊ असून शिजलेली आहे. मी आता गॅस बंद करणार आहे. हे आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. ही आपली झटपट आणि चटपटीत चवीला अशी मसाला भेंडी तयार आहे. जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर मला काही बदल सांगायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आता वरून मी कोथिंबीर थोडी टाकणार आहे. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर ही मसाला भेंडी आपली आपण भाताबरोबर असं साईडला घेऊन खाऊ शकतो, चपातीबरोबर, रोटीबरोबर किंवा भाकरीबरोबर. ही एकदम छान अशी चटपटीत भेंडी आहे आपली. धन्यवाद.